Loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील 3 पैकी 2 अपक्ष आमदार नाराज आहेत. kolhapur दौऱ्यावर आलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन त्यांनी नाराजी व्यक्त केली. loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्हाला कोणत्या चर्चेत सहभागी करून घेत नसल्याची खंत त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे व्यक्त केली. दरम्यान विमानतळ येथील टर्मिनल इमारतीचे उद्घाटन पार पडल्यानंतर त्यातील एका आमदाराने तात्काळ तिथून काढता पाय घेतला. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर महायुतीला पाठिंबा देणाऱ्या कोल्हापुरातील अपक्ष आमदारांची नाराजी पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्या दौऱ्यात जिल्ह्यातील 3 पैकी 2 अपक्ष आमदारांनी नाराजी व्यक्त करत आमच्या भावना वरिष्ठांपर्यंत पोहोचवा अशी विनंती केली. hatkanagale loksabha मतदारसंघात 3 अपक्ष आमदार आहेत. त्यातील 2 अपक्ष आमदारांनी रविवारी टर्मिनल इमारतीचे उद्घाटन झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. या भेटीवेळी त्यांनी आपली नाराजी व्यक्त करून दाखवली. सध्या loksabha निवडणुकीच्या मॅरेथॉन बैठका सुरू आहेत. आम्ही महायुतीसोबत आहोत, पण महायुतीतील काही इच्छुक आम्हाला कोणत्या चर्चेत सहभागी करून घेत नसल्याची खंत यावेळी 2 अपक्ष आमदारांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे बोलून दाखवली. दरम्यान या सर्व प्रकरणावर राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांची प्रतिक्रिया घेतली. या प्रकाराबद्दल माझ्यापर्यंत काही माहिती आलेली नाही. जर तसे काही असल्यास भाजपच्या वरिष्ठांसोबत चर्चा करू, लवकरच त्यांची नाराजी दूर केली जाईल असे आश्वासन जे आहे ते dhananjay mahadik यांनी दिलेले आहे. 3 पैकी 2 आमदारांनी भाजपला पाठिंबा दिला आहे. त्यामध्ये ichalkaranji चे आमदार prakash awade आणि पन्हाळा शाहूवाडीचे आमदार vinay kore यांचा समावेश आहे. शिवसेना शिंदे गटाला पाठिंबा देणारे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे आहेत.